वेगवेगळ्या विभागातील कलाकारांचं, तंत्रज्ञांचं या माध्यमातून पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करणे, त्याचबरोबर कलाकारांबरोबर कलाकारांच्या पाठीशी उभे राहणारे जे आश्रयदाते असतात किंवा नेहमीच कलावंतांना वेगवेगळ्या विभागात मदत करत असतात, अशा विविध क्षेत्रातील लोकांना जो आम्ही बालगंधर्व पुरस्कार कलाकारांना देतो आणि ते आम्हाला मदत करतात त्यांनाही विशेष सन्मान देऊन त्यांचा आम्ही तिथं गौरव करतो. अशा प्रकारे कलाकारांसाठी एक गेट टुगेदर किंवा स्नेहसंमेलन हा महोत्सव आहे. याचे सर्व कार्यक्रमाचे डिटेल्स थोड्याच वेळात आपल्याला मिळतील. प्रिंटिंगचे मटेरियल पोस्ट होते, कार्यक्रम पत्रिका मिळेल. या तिन्ही दिवसात अनेक सेलिब्रिटी इथं उपस्थित राहणार आहेत. फक्त सांस्कृतिक कार्यक्रम नाही तर विविध चर्चासत्र असतील, विविध विषयावर व्याख्यान असेल किंवा संगीत रजनीपासून ते महिलांसाठी लावणी महोत्सव असेल, वेगवेगळे विषयावर परिसंवाद असेल, असे अनेक विषय या तीन दिवसात आपणास दिसणार आहे. आता पराग चौधरींनी सांगितल्याप्रमाणे याचा मेन जीवनगौरव पुरस्कार हा लीला गांधींना आम्ही डिक्लेअर केलेला आहे. बाकी इतर पुरस्कारांची सुद्धा माहिती आपल्याला लवकरच दिलेल्या प्रेस नोट बरोबर जोडलेली आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती की आपल्यासाठी स्पेशल सुद्धा आम्ही आसन व्यवस्था ठेवलेली आहे. सकाळी आल्यापासून नाश्त्यापासून दुपारी जेवणाची व्यवस्थाही आम्ही केलेली आहे. आपण सर्वांनी आमच्या सर्व कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावं आणि आपलं वृत्तपत्र असेल, आपली वृत्तवाहिनी असेल किंवा वेगवेगळ्या माध्यमातून डिजिटल याच्या माध्यमातून आमच्या या महोत्सवाला, आमच्या कलावंतांना, मराठी कलावंतांना जास्तीत जास्त प्रसिद्धी द्यावी एवढीच मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. यानंतर राजकारणी सर, ज्येष्ठ समीक्षक, आपले.
नमस्कार आणि आपला सर्वांचं, सर्व मीडियामधल्या आपल्या सर्व सहकारी मित्रांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आता पुणे ही कशी सांस्कृतिक नगरी आहे, फक्त महाराष्ट्रात नाही तर भारताची, हे आता आपण अनेक वेळेला ऐकलेलं आहे. पण हे आवर्जून मला पुन्हा एकदा सांगायला लागेल की जर ही राजधानी असेल तर बालगंधर्व रंगमंदिर हा त्याचा मुख्य दरबार आहे. सर्व कलाकारांसाठी जे त्यांचं महत्वाचं केंद्र जर कुठलं असेल, आजही बालगंधर्वच्या स्टेजवर येणं हा प्रतिष्ठेचा भाग आणि प्रत्येक कलाकार कलावंताचं स्वप्न असं असतं. आणि हा जो महोत्सव आपण गेले सतरा वर्ष साजरा करतो आहोत, म्हणजे सत्तावन्न वर्धापन दिन जरी असला तरी या सोहळ्याचे सतरावं वर्ष आहे. हा सोहळा तीन दिवस आपण साजरा करतो आणि कदाचित हा राज्यातलाच नाही तर देशातला असा एकमेव महोत्सव असेल की सर्व कलावंत मिळून एका कलावस्तूचा वाढदिवस साजरा करतात. हे उदाहरण इतर इतरत्र कुठे बघता येणार नाही आपल्याला. तर ही आणखी एक आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणखी एक महत्वाचा मुद्दा असा आहे की जसं पुणे हे अनेक महोत्सवांचं, अनेक सांस्कृतिक गोष्टींचं आगर आहे, त्याच्यामध्ये बालगंधर्व रंगमंदिराने बालगंधर्व महोत्सवाने फार मोठी भर घातलेली आपल्या सगळ्यांना मान्यच आहे.
इथं महत्वाचं असं आहे की इथे येणारे सगळे कलाकार एक सेवाभाव घेऊन येतात, म्हणजे आपली कला सादर करताना त्यातली भावना ही सेवेची असते, त्यासाठी ती कुठलीही बिदागी मानधन घेत नाहीत. आणि हीच हे लक्षात ठेवून आपण पण सर्व पुणेकर रसिकांसाठी, सर्वसामान्य प्रेक्षकांसाठी हा तिन्ही दिवस महोत्सव पूर्णपणे मोफत खुला असतो. बालनाट्यापासून तर महानाट्यापर्यंत आणि काय शास्त्रीय नृत्यापासून ते ऑर्केस्ट्रापर्यंत, लावणी, लोककला या सगळ्या प्रकारांचं सगळ्यांचं एक प्रातिनिधित्व या तीन दिवसांमध्ये आणि या अनुषंगाने या सगळी झलक या सगळ्या कलांची आणि मुख्य म्हणजे त्याच्या अपडेटिंग त्या कलांमधलं आपल्याला या निमित्ताने दरवर्षी बघायला मिळतं. गेली काही वर्ष सांस्कृतिक कार्यक्रमाच्या बरोबरच एक कलावंत आणि त्यातली एक सामाजिकता, पुन्हा आसपास आसपास सध्या घडणाऱ्या अनेक गोष्टी त्याचं प्रतिबिंब पण आपल्याला बघायला मिळेल. म्हणजे गेली काही वर्ष आपण तसे परिसंवाद आवर्जून करत असतो. यावर्षी पण एक फार महत्वाचा त्याच्यामध्ये परिसंवाद आहे. मला असं वाटतं की जे काही चार पाच वैशिष्ट्य किंवा आकर्षण या वर्षीचे आहेत त्याच्यामध्ये महिला, आजच्या महिला खरंच सुरक्षित आहेत का या एका ज्वलंत विषयावर आपल्याकडे परिसंवाद होणार आहे. त्यासाठी अंजली दालमियांसारख्या एक प्रख्यात विदुषी फार लांबून आपल्याकडे त्या परिसंवादात आपलं मत मांडायला येणार आहे. रुपाली चाकणकर यांच्याकडे ऑफिशियल महिला आयोगाची जबाबदारी आहे. तृप्ती देसाई सामाजिक कार्यकर्त्या, त्याच्याबरोबर आमच्या सर्वांची प्रतिनिधी म्हणून, कलाकारांचे प्रतिनिधी म्हणून दीपाली सय्यद त्यात भाग घेणार आहे. आणि नम्रता वागळे आपल्या सगळ्यांची टीव्हीवरची आपली सहकारी आहे आणि अशा विषयावर बोलण्यात ती प्रवीण आहे, आपल्या सगळ्यांना मान्यच आहे, तर ती त्याचं सूत्रसंचालन करणार आहे. त्याचबरोबर मराठीचा झेंडा, म्हणजे आपण गेल्या काही वर्ष बघतोय की हिंदीमध्ये जाऊन आपले मराठी कलावंत, प्रतिभा, दिग्दर्शक चमकताना दिसत आहेत. तानाजी सुपर हिट म्हणजे ब्लॉकबस्टर जो आला तो एका मराठी दिग्दर्शकांनी केला होता आणि अर्थातच म्हणजे तो तानाजी मालुसरेंवर होता. या सगळ्या अर्थाने त्याचं एक पुण्याचं त्याचं एक नातं आहे. तर त्या सिनेमाचे दिग्दर्शक ओम राऊत एक्सक्लुझिव्हली, म्हणजे आतापर्यंत त्यांनी इतका प्रदीर्घ गप्पा मला नाही वाटत कुठल्या महोत्सवात कुठल्या कार्यक्रमात केलेल्या आहेत. या निमित्ताने पहिल्यांदा ते त्यांचा एक मनमोकळा संवाद सौमित्र पोटेबरोबर होणार आहे. एक त्याचं प्रमुख आकर्षण आहे. व्यावसायिक नाटकावर एक परिसंवाद होणार आहे. त्याच्यामध्ये आजचे आघाडीचे दिग्दर्शक विजय केंकरे आणि चंद्रकांत कुलकर्णी भाग घेणार आहे आणि नाट्य परिषदेचे अध्यक्ष, मध्यवर्ती नाट्य परिषदेचे अध्यक्ष, आजचे आघाडीचे म्हणजे हाऊसफुल नट प्रशांत दामले यांची उपस्थिती त्याला असणार आहे. याचबरोबर म्हणजे हास्य जत्रांच्या निमित्ताने टेलिव्हिजनवरनं जे काही मंडळी आज आपल्या सगळ्या मानांमध्ये आरूढ झालेली आहे त्यांच्यापैकी नम्रता संभेराव आणि प्रसाद खांडेकर यांच्याबरोबर पण एक छान गप्पांचा कार्यक्रम इथे होतोय. म्हणजे आपल्या लक्षात आलं असेल की टेलिव्हिजन, नाटक, सिनेमा या सगळ्यांचं प्रतिनिधित्व त्यातनं होणार आहे. वेगवेगळ्या प्रकारचे कला प्रकार आहेत. तर तुमच्याकडे आता कार्यक्रम पत्रिका येईलच, त्याच्यामध्ये तुम्हाला आणखी बघता येईल. एक आणखी एक वैशिष्ट्यपूर्ण कार्यक्रम आहे ज्याचा मला आवर्जून उल्लेख करावा असं वाटेल, म्हणजे जी आपल्या मराठी संस्कृतीचे दोन अलंकार ज्याला आपण म्हणतो, म्हणजे आता आपल्याकडं आता वातावरण तेच आहे. आज काल तुकाराम तिकडनं देहून पालखी निघाली, आज आळंदीहून निघते आहे आणि येत्या दोन दिवसामध्ये सगळं वातावरण आपलं आज वारीमय आपलं पुण्यातलं होणार आहे. याचा औचित्य लक्षात घेऊन यावर्षी आपण एक आणखी एक महत्त्वाचा कार्यक्रमात समाविष्ट केलेला आहे की वारी आणि तमाशा ही मराठी माणसाची दोन प्रेमाची ठिकाणं आहेत. तर त्याच्यावर एक चित्रमय संवाद म्हणजे एक प्रकारचा स्लाइड शो आहे आणि जागतिक कीर्तीचे, फक्त देशातले नाही तर जागतिक कीर्तीचे छायाचित्रकार संदेश भंडारे यांनी जे जे फोटोज काढले तर त्याचा फार महत्वाचं कॉफी टेबल बुक चार भाषांमध्ये देशभर प्रख्यात आहे. तर तो स्लाइड शो तिथं सादर होणार आहे. त्याच्यामध्ये या दोन्ही प्रकारांचे म्हणजे तमाशातले आणि वारीतले, न बघितलेलं जग, न बघितलेलं तमाशा, न बघितलेली वारी त्याच्यामध्ये येणार आहे आणि ते लोकांशी संवाद पण साधणार आहे. अशा प्रकारचे कार्यक्रम आहेत. त्याशिवाय नेहमीप्रमाणे आपल्याकडं तिन्ही रात्री ऑर्केस्ट्रा, वेगवेगळ्या प्रकारचे वाद्यवृंद आपल्या मनोरंजनासाठी आहे. आपले अनेक कलाकार भेटायला येणार आहेत. राजकीय मंडळी या निमित्ताने इथं येऊन भेटणार आहेत. त्याच्यामुळे कदाचित आपला आपल्याला अपेक्षा आहे सगळ्यांची कला क्षेत्रातल्या अनेक गोष्टींची चर्चा, देवाणघेवाण या तीन दिवसामध्ये व्हावी. आपलं संमेलन जसं अध्यक्षांनी सांगितलं तसं हे संमेलनच आहे, तर ते आम्ही सर्व कलावंत, आम्ही सगळे मंडळी ते यशस्वी होण्यासाठी झटतच आहोत. माध्यमांनी जर त्याला तेवढा सपोर्ट दिला, मला असं वाटतं की हा यशस्वी होण्यामध्ये जास्त हातभार लागेल. त्यासाठी मी पुन्हा एकदा आव्हान की आपण सगळ्यांनी ते उपस्थित जरूर राहावंच राहावं, पण जितकी अधिक प्रसिद्धी आपल्याला देता येईल ते आपण कृपया जरूर द्या. यानंतर काही तुम्हाला प्रश्नोत्तर हवी असतील तर अध्यक्षांनी प्रश्नोत्तरांनी संवाद साधू शकता.